शकुंतलाने दिलं ताराला चॅलेंज. शकुंतलामुळे Tara सोडणार का Shreyas ची साथ? मुलगी पसंत आहे मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये ट्विस्ट आणि टर्न्स आपल्याला बघायला मिळत आहे. तर शकुंतलाचं अजून सुद्धा तिचे गुन्हे सिद्ध करू शकली नाही आहे Tara. आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन promo समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की ताराने प्रयत्न केला होता घरच्यांसमोर शकुंतलाला एक्सपोज करण्याचा. ती यशोधराचा मोबाईल घरच्यांना दाखवणारच होती, पण एवढ्यातच शकुंतला काहीतरी डाव करते आणि ते होऊ देत नाही शक्य. त्यानंतर बघायला मिळतंय की शकुंतला आता ताराच्या रूमपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. ती म्हणते की तू घरच्यांसमोर यशोधराचा फोन दाखवणार होतीस. त्यावर Tara म्हणते की हो, मी हे केलंय, पण मी तुम्हाला मोक्ष दिलाय असं समजा म्हणून. त्यावर शकुंतला तिला म्हणते की मी तुला 8 दिवस देते, 8 दिवसात तुला जे काही सिद्ध करायचंय ते सिद्ध करून दाखव, आणि जर तसं तू केलं नाहीस तर तुला कायमचं Shreyasच्या आयुष्यातून आणि या घरातून निघून जावं लागेल, यांची साथ तुला सोडावी लागेल. तर ताराला शकुंतलाने चॅलेंज दिलंय की 8 दिवसात तिने सगळं सिद्ध करावं, नाहीतर Shreyasची साथ सोडावी. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे शकुंतलाचे सगळे गुन्हे ती घरच्यांसमोर दाखवू शकेल का, आणि त्यानंतर काय असणार आहे घरच्यांचा निर्णय. सध्या तरी तारावर आता खूप मोठं संकट आहे. जर तिने असं सिद्ध नाही केलं तर तिला Shreyasच्या आयुष्यातून निघून जावं लागेल. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता ही कहाणी काय वळण घेणार आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा, आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.